Welcome back to my YouTube channel Jai Maharashtra family. आज आपण चाललो आहोत स्पेशल ठिकाणी, जिथं आपण सर्वच कनेक्टेड आहे. तर आज आपण मॉर्निंगलाच निघायचं ठरवलं. आपण निघालो घरातून चार वाजता, कारण की आपली पाच वाजताची बस बुकिंग केलेली आपण ऑनलाईन, कारण की तिकडं जाण्यासाठी आपल्याला जास्त ऑप्शन नव्हते. ट्रेन त्या ठिकाणी जात नाही आणि कारने आपण जाऊ शकत नव्हतं, म्हणून आपण ठरवलं बसने जाऊया. ॲक्च्युली बसने जाण्याची इच्छा नव्हती, कारण की बसने खूप त्रास होतो मला आणि लाडोला पण. तर बसला जाण्याची मुळीच इच्छा नव्हती, बट आपल्याकडे काही ऑप्शन पण नव्हतं. तर ठरवलं की गणपतीचं नाव घेऊन निघावं घरातून. गणपतीचं नाव घेतलं आणि निघालो आपल्या प्रवासासाठी. आपण जिथं चाललो आहोत ना, ते स्वर्गापेक्षा काही कमी नाही. तिथलं वातावरण, तिथलं पवित्रता इतकी सुंदर आहे, इतकं पवित्र आहे की तिथं असं वाटतं की आपण साक्षात स्वर्गातच आलो आहोत. जसं काही जसं आपण जाण्यासाठी निघालो आहोत, तर तुम्ही पाहू शकतात की तिकडचं दृश्य किती सुंदर आहे, अप्रतिम आहे. तिथलं नेचर इतकं सुंदर आहे की तिकडनं आपल्याला तर जाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. इतकं सुंदर असं आहे की इतकं डोंगराळ भाग आहे, इतकं म्हणजे हिरवगार वातावरण, पार इतकं सुंदर थंड हवेचं पार ठिकाण पण म्हटलं तरी चालेल. तिथलं वातावरण सारखं चेंज होत चेंज होत असतं की कधी पाऊस, कधी धुकं, तर कधी काय, तर काही कळूनच येत नाही की तिकडचं वातावरण नक्की कसं असेल. तर आम्ही निघालो मॉर्निंगलाच. तर ठरवलं, आता आम्हाला ति तिथलं वातावरण एक्झॅक्ट कसं होतं ते इतकं माहिती नव्हतं. तर मी मी लाडोचं रेनकोट सोबत घेतलं, बट लाडोचं जॅकेट घ्यायला विसरून गेले की तिकडं खूप थंड होतं. ॲक्च्युली मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे की तिथलं दृश्य इतकं सुंदर होतं, इतकं सुंदर होतं की ती कधीच विसरूच शकत नाही. तो क्षण आपण कधीच विसरू शकत नाही. इतकं सुंदर वातावरण होतं. तर ठरवलं की आता बसनेच निघायचं. तर आम्ही बसने निघालो आणि बसने निघायचा एकच उद्देश होता की बस मॉर्निंगला लवकर निघणार होती. तर त्या हिशोबाने आपण आपलं दर्शन पण छान होणार आहोत आपलं आणि आपण लवकर पोहोचू. आणि जर आपल्याला तिकडं राहण्याचं चांगलं ठिकाण भेटलं तर आपण तिथं स्टेसुद्धा करणार होतो. त्याच हिशोबाने आम्ही आमची पॅकिंग केलेली. आम्ही स्टेच्या हिशोबाने पॅकिंग केलेली की जर तिथं राहण्यासाठी जर आपल्याला ऑप्शन छान भेटले तर आपण तिकडं राहूयाही. पुढं मी तुम्हाला दाखवणारच आहे की पुढं काय घडलं. आपण जाणार आहोत भीमाशंकरला. हो, आपल्या महाराष्ट्रामध्ये तीन ज्योतिर्लिंग आहे. एक भीमाशंकरला, एक औरंगाबादला आणि एक नाशिकला.
तर तसेच आपण अगोदर चाललो आहोत भीमाशंकरला. मी पहिल्यांदाच भीमाशंकरला जात आहे, पहिल्याच ज्योतिर्लिंगला जात आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण की मी आज आत्तापर्यंत एकसुद्धा ज्योतिर्लिंग केले नाही आहे आणि म्हणजे गेलेसुद्धा नाही आहे की का, कारण की परमेश्वर परमेश्वराची इच्छा असती तेव्हाच परमेश्वर आपल्याला बोलवतं, तसंच असतं, कारण की त्यांच्याशिवाय काहीच पान हलू शकत नाही असं मला तरी वाटतं. म्हणून मी आणि लाडोसुद्धा फर्स्ट वेळा चालली आहे
आणि आमच्यासोबत लाडोचे पापासुद्धा फर्स्ट वेळा चालले आहेत. तर आम्ही खूप एक्सायटेड होतो आणि आम्ही खूप खुश होतो की लाडोसोबत आम्हीसुद्धा फर्स्ट वेळा चाललो आहोत. आणि परमेश्वराला जेव्हा बोलवायचं असतं परमेश्वर तेव्हाच बोलवतो. तसं लहानापासून तर लाडो ना खूप ठिकाणी म्हणजे लाव लाडू जेव्हापासून झाली आहे ना तेव्हापासून उलट आमचा प्रवास खूप वाढला आहे. लाडू खूप ठिकाणी म्हणजे फिरली आहे असं म्हटलं तरी चालेल. लाडू आउट ऑफ महाराष्ट्राला सुद्धा जाऊन आली आहे तिच्या कमी वयामध्ये. तर तिच्यामुळं आम्हाला फिरायला भेटते असं मला तरी वाटतं. आणि तिच्याचमुळं की म्हणतात ना की मुलगी झाली ना की बापाचं भाग्य उजाळतं, तसंच आहे आमच्यासोबत पण. लाडू जेव्हापासून झाली तर आयुष्यात खूप पॉझिटिव्हिटी आली, तशीच प्रगती पण आली आणि आयुष्यात जी पण निगेटिव्हिटी होती ती सगळी निगेटिव्हिटी गेली. आणि
बस ना नाश्त्यासाठी थांबली होती, तर आम्ही विचार केला की इतक्या अशा सुंदर वातावरणात गरम गरम चहा व्हावा, तर चहा बिस्किट घेतली. लाडो लाडोनी तर काहीच खाल्लेलं नव्हतं, कारण की लाडोला काहीच मुळीच इच्छा नव्हती काय खायची. ॲक्च्युली लाडो दूध पिती, तिला वरचं जास्त खाणं म्हणजे ती खातच नाही असं असतं. मग तिला कुत्रे दिसले तर आम्ही कुत्र्यांना बिस्किट नेहमीच चारतो. जेव्हा पण कुठे कुत्रे दिसतात तर आम्ही त्यांना बिस्किट काय काय खायच्या गोष्टी असेल तर आम्ही त्यांना देतो. आम्ही कुत्र्यांनाच काही मुका प्राण्यांना, गायींना, जसं तुम्ही माझे बा बाकी अजूनसुद्धा व्लॉग बघितले असतील तर तुम्हाला कळलंच असेल की आपण गाईकडे सुद्धा जातो. आपण गायींनासुद्धा आपल्याकडनं जितकं होईल चारा वगैरे जे काय होईल आपण ते आपल्याला गाईलासुद्धा आपण गाईची सुद्धा सेवा करतो. तशी सेम सवयी माझ्या लाडोला लागली आहे. जिथं कुत्रे दिसतात तर ती आम्हाला सांगते की बिस्किटं घ्या, त्या म्हणजे कुत्र्यांना टाका, म्हणजे तिला त्या सवयी आपोआप पडलेल्या आहेत. जर तसं नाही केलं की ती रडायला लागते, हट्ट करायला लागते की नाही द्या मला, मी देणार. मग तिला त्या सवयी आपोआप आपोआपच पडल्या आहेत. आम्ही मॉर्निंगला चहा घेतला, बिस्किट तर मी खाल्ली नाही कारण की मला उलटी होते बसमध्ये, तर मी बिस्किट काही खाल्ली नाही. लाडोच्या पप्पानी आणि मम्मानी बिस्किट चहा बिस्किट घेतली आणि मम्मासाठी बी वडापाव घेतला आणि ह्यांच्यासाठी भजी घेतली. तर तसं करत आम्ही प्रवासासाठी निघालो. म्हटलं न खाल्लेलंच बरं, कारण तर कसं होतं बसमध्ये
विनाकारण उलटी वगैरे होते तर मला जास्त त्रास सहन नाही होत, तर ते मग मग डोकं दुखायला लागतं. त्यासाठी आपण न खाल्लेलंच बरं, मग मी तेच प्रेफर करते. भीमाशंकर लवकरच येणार होतं, तर एक्साइटमेंट खूपच वाढली होती माझी, कारण की पुढं जसं जसं आपण भीमाशंकरला पोहोचत होतो तस तसं वातावरण इतकं सुंदर अप्रतिम होत होतं, जसं आपण साक्षात स्वर्गात आलो आहोत असं वातावरण होत होतं. जसं तुम्हाला दिसतच आहे, तिथं खूप सारे वॉटरफॉल होते, खूप काही गोष्टी होत्या, इतकं छान वाटत होतं. आणि मेन म्हणजे इतके जंगल, म्हणजे तिथं असं जंगल भाग आहे, तिकडचा जंगल भाग आहे, म्हणजे अचानक एखादा प्राणीसुद्धा आला ना तरी कळणार नाही, इतकं म्हणजे तिथं जंगल भाग आहे. कोण खूप सारे प्राणी असतील तिथं, मोर आहेत, सगळे प्राणी आहेत, माकड तर इकडं इतके आहेत की सांगू नका. की मी इतकं शूट नाही केलं आहेत माकडाचं, बट मी दोन तीन शूट केले आहेत, मी तुम्हाला ते पुढं दाखवणारच आहेत. इतकं माकड माकडं वगैरे आहेत ना, खूप माकडं वगैरे आहेत तिकडं. आणि काय झालं की बसवाल्याने ना आम्हाला दोन किलोमीटर मंदिराच्या लांब सोडलं. म्हणजे आम्हाला बसवाला म्हटला की पुढं ट्रॅफिक जाम आहे, की तुम्ही इकडनं चालत जावा. तर आम्ही उतरलो. आम्हाला तिकडचं काही नाही म्हणजे एक्झॅक्ट किती तिथं टेम्परेचर कसं असेल काय असेल आम्हाला काहीच माहिती नव्हतं. तर लाडूला अचानक ती लाडू कापायला लागली, तर मी ब्लँकेट घेतलेलं लाडूला आणि रेनकोट घेतलेला. मग तिला ब्लँकेट घातलं, रेनकोट घातलं लाडूला आणि आम्ही निघालो. इतकं धुकं होती, इतकी धुकं होती, तुम्ही जसं पाहू शकतात की पुढचं तर काहीच दिसत नव्हतं. इतकं सुंदर, इतकं म्हणजे मनात भीतीसुद्धा वाटत होती आणि एक्साइटमेंट आणि खूपच वाढत होती आणि खूप भारी वाटत होतं. म्हणजे एक चेहऱ्यावरती स्माईल आली, असं वाटतं किती नाचू, किती फिरू, किती हे करू, म्हणजे लय भारी वाटत होतं, लय भारी. आणि थंडी तर इतकी वाजत वाजत होती, कारण की मी तर कानाला बांधलेलं तरी पण हवा खूप जास्त होती, तर कानात तर हवा जातच होती माझ्या. तर कसं मी, कारण की मी कानाला वगैरे बांधून ठेवते, कारण की माझं सीझर झालं आहे की मग थंड थंड हवेने ना, थंड वातावरणाने ना मला लगेच त्रास व्हायला लागतो. मग सीझर लोकांचं खूप हार्ड असतं, ते ज्यांच्यासोबत झालं आहे ना त्यांना माहिती असेलच. तर आम्ही इतकी थंडी होती, इतकी थंडी होती की लाडूसुद्धा कापायला लागली. मग तिला आम्ही ना रेनकोट घातलं, मग तिला थोडं बरं वाटायला लागलं, कारण की मला तिकडचं टेम्परेचर एक्झॅक्ट कित कसं असेल तर काहीच माहिती नव्हतं. तर आम्ही पुढं पुढं चालायला लागलो, इतकं भारी वाटत होतं. आणि तुम्हाला तर माहिती बसवाल्यांनी दोन किलोमीटर आम्हाला लांब सोडलेलं, तर काही प्रॉब्लेम नाही, आम्ही देवाचं नाव घेऊन, भोलेबाबाचं नाव घेऊन चालत होते. इतकं भारी वाटलं की असं वाटलंच नाही की आम्ही दोन किलोमीटर चाललो आहोत. तशी तर रोज चालायची सवय तर नाही इतकी, पण त्या दिवशी आम्ही चाललो ना तर असं काही फील झालं नाही, कारण की परमेश्वराची शक्ती म्हणा. मग इतकं लय भारी वाटत होतं, लाडूसुद्धा खुश होती आणि इतकं फिलिंग म्हणजे ऑसम फिलिंग होती. तुम्हाला जितकी मी एक्साइटमेंट एक्साइटमेंटनी बोलते ना, तुम्ही जर स्वतः जाल ना की तुम्हाला ते आपोआप तेवढी एक्साइटमेंट इतकं भारी वाटेल, काय सांगू. बघा तुम्हाला मी दा सांगितलं ना, तिथं माकडं तर खूप आहे, बघा किती सारी माकडं आहेत, लई माकडं म्हणजे लई माकडं आहेत तिकडं, म्हणजे मंदिरामध्ये सुद्धा येतात ते माकडं. मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. लाडूला कॅप वगैरे घातली आणि जसं काही ड्रायव्हर बोललेला की पुढं ट्रॅफिक होतं, तर खरंच पुढं खूप ट्रॅफिक होतं आणि तिथं खूप रश होता. आणि तुम्ही कधी पण जाल ना भीमाशंकरला तर प्लीज रेनकोट, आणि जर लहान लहान बाळाला सोबत घेऊन जाल तर प्लीज रेनकोट आणि जॅकेट वगैरे ना सोबत घेऊन चला, कारण की लहान मुलांसाठी हे वातावरण थोडं मला तर थोडं नाही का म्हणजे आजारी पडण्यासारखं आहे. तर तुम्ही त्या हिशोबाने म्हणजे बाळाचे जे पण कपडे आहेत, जॅकेट, रेनकोट ते तुम्ही प्लीज कॅरी करा, म्हणजे कसं तुम्हाला टेन्शन नसणार तिथं गेल्यानंतर. आणि तिथं जर भेटलं तर ठीक आहे, नाही भेटलं तर विनाकारण की मग फजिती होती मग आपलीच. मग आम्ही पुढं पुढं जायला निघालो तर पुढं पुढं जसं जसं जाते मंदिराकडं तसं तसं वातावरण इतकं सुंदर होत चाललंय ना, खूप भारी, म्हणजे लय भारी होत चाललंय जसं तुम्हाला दिसतंय. आणि ट्रॅफिकसुद्धा खूप होती. जर तुम्ही कार घेऊन जाताय ना तर तुम्हाला तर दोन काय तीन किलोमीटर कार पार्किंग भेटेल, जर र रश नसला रश असला तर. जर रश नसला तर मला माहीत नाही, जवळपास असेलच, बट खूप तिथं नेहमीच रश असतो. आणि मग आम्ही जवळच पास मंदिराच्या जवळ आलोच समजा, बघा समोर दिसत आहे तुम्हाला, मंदिराच्या जवळच पोहोचलो आहोत. तर विचार केला की रूमचं, जर आम्ही रूमचं विचारलं तर तिथे तिथले कॉस्ट साडेतीन हजार साडेचार हजार वन डेचे होते. आणि रूम बघितल्या तर रूम खरंच तिथे बिलकुल चांगली नव्हते. तर आम्ही विचार केला आपण स्टे न करता आपण वन डेच रिटर्न करू. तर ती जिकड इकडनं आम्ही हारफूल घेतले देवा महादेवासाठी, हाफ हारफूल घेतले, बेलपत्र घेतली आणि तिथं तिथंच आम्ही चप्पल वगैरे काढले, बॅग पण ठेवली दादाकडं त्या. मग दादाला म्हटलो आम्ही प्लीज दादा काही म्हणजे प्रॉब्लेम नसणार ना बॅग वगैरे ठेवली. दादा म्हटले काही प्रॉब्लेम नाही. तर आम्ही तिथं बाहेरच बॅग ठेवली आणि आपण निघालो दर्शनाला. तुम्ही जसं काही बघू शकतात की आपण रांगेत उभं आहोत आणि दोन किलोमीटर आपण चालून येऊन रांगेत उभं आहोत, असं फील वाटत नव्हतं की आपण दोन किलोमीटर चाललो आहोत. तर मी हर हर महादेव हर हर महादेव बोलत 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 बोलतच दर्शन घेत होते. आणि बाकीचे पण पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. मी जेव्हापासून मंदिराच्या तिकडनं म्हणजे जसं मी मंदिरात आले तेव्हापासून मी महादेवाचं नाव घेत होते आणि शेवटपर्यंत मी म्हणले महादेवाचंच स्मरण करत होते. तर आम्हाला ना गर्दी, आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा गर्दी कमी होते आणि आम्ही जशी लाईनीला थांबलो ना त्याच्यानंतर गर्दी इतकी वाढली तर सांगूच नका. आणि आमचे दर्शनसुद्धा खूप छान झाले, मी पुढे दाखवणारच आहे आम्ही दर्शन घेतलेलं. मग आम्ही रांगेत उभं होतो. लाडूसुद्धा खूप, लाडू म्हणजे सकाळपासून मॉर्निंगपासून काहीच खाल्लं नव्हतं, पिल्लं नव्हतं. म्हणजे तिने खरं तर दर्शन तिचं खरं झालं की तिने काहीच खाल्लं पिल्लं पिल्लेलं नव्हतं. आणि कसं दूधसुद्धा असं वाटलं की आमचं दूध बॅग बाहेर होती, दूध नाही का म्हणजे खराब होते की काय असं वाटत होतं, बट काय नाही, दूध नव्हतं खराब झालं. आणि आमचे दर्शन खूप छान झाले. जसं की तुम्ही तुम्हीसुद्धा दर्शन घ्या आणि तुम तुमच्या पण जे काही मनात इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण व्हावी अशी मी देवाला प्रार्थना करते. जर आपलं मन चांगलं असेल, जर आपलं आपली नीती चांगली असेल तर परमेश्वर आपल्याला नक्कीच पावतो आणि नक्कीच साथ देतो. तर प्रत्येकाने खरंच कर्म चांगले केलं पाहिजे आणि त्याचे फळसुद्धा खूप चांगलं भेटतं. हां, थोडे अडचणी येतात पण फळ नक्कीच चांगलं भेटणार, फक्त परमेश्वरावरती विश्वास ठेवा.
आणि आम्ही दर्शन घेतलं आणि तुम्हाला एक चमत्कार झाला, मी तुम्हाला नक्कीच सांगेल पुढं काय चमत्कार झाला. आम्ही जसं त्र्यंब सॉरी त्र्यंबकेश्वर बोलले मी, भीमाशंकरचे दर्शन गेले घेतले, भोलेबाबाचे दर्शन घेतले. हे कुंड होतं, मला माहिती नाही त्याबद्दल हे कुंड कोणते आहेत. बघा मागून अचानक तिथं बॅरिगेटर लावलेलं होतं, मागून एक मुलगा आला, त्याने त्या बॅरिगेटमधून आत उडी मारली. ते तिकडचं जे जल होतं त्याने अगोदर ते जल घेतलं हातामध्ये, अगोदर लाडोच्या अंगावरती टाकलं, मग त्याने आम्हाला सुद्धा दिलं. बघा ना, म्हणजे आम्हाला काही माहिती नव्हतं त्या जलबद्दल, म्हणजे ते कुंड आहे त्याच्याबद्दल मला काही जास्त काही माहिती नाही, तर मी बोलत नाही त्याच्याविषयी. पण जे काही ते पवित्र जल असेल आप भीमाशंकरचं, तर तो अचानकच आला आणि त्याने ते जल घेतलं, अगोदर लाडोच्या अंगावरती टाकलं त्याने पवित्र जल आणि मग आम्हाला सुद्धा दिलं. खरंच म्हणजे लई भारी वाटलं. अशी अपेक्षासुद्धा केलेली नव्हती की तिकडं म्हणजे बॅरिकेड बॅरिगेटर लावलं आहे, तिथं कोणी आत जाऊ शकत नव्हतं. तो लगेच मागून आला, अचानकच अचानक सडनली आला आणि तो तो लगेच त्याने उडी मारली, ते जल घेतलं, ते लाडोला दिलं. खरंच ते थोडं असं वेगळंच वाटलं नाही का असं मला काय नाही. मग आम्ही दर्शन घेतले, खूप छान दर्शन घेतले. लाडूसाठी टी शर्ट पण घेतला, महाकालचा शर्ट घेतला लाडोला. आणि असे आमचे खूप छान दर्शन झाले, खूप पॉझिटिव्ह फील झालं. तिकडच्या वातावरणात काही शक्ती आहे खरंच, I don't know, but खूप भारी वाटलं मला दर्शन घेऊन भोले बाबाचं. खरंच डोळ्यात ना असं मन माझं भरून आलेलं मला, खरं लय भारी वाटलं मला. आमचे दर्शन खूप खूप छान दर्शन झाले आमचे, खूप म्हणजे खूपच छान दर्शन झाले. स्टेसाठी काही ऑप्शन नव्हता चांगला, तर आम्ही नक्की तिथं स्टे केला असता, लय भारी वाटलं असतं आम्हाला तिथं स्टे करून. पण स्टेसाठी ऑप्शनच चांगला नव्हता, तर आम्ही म्हटलं की वन डे रिटर्नच करूया, तर आम्ही त्या दिवशी स्टे केला नाही. आणि मग लाडूसाठी तुम्हाला हा शर्ट घेतलेला मी, तर ती तिच्यासोबत थोडंसं शूट केलं. ॲक्च्युली लाडूसाठी आम्ही दुसरा ड्रेस आणलेला. आम्ही विचार केला की आम्ही रूम घेतल्यानंतर चेंज करूया आणि मग दुसरे ड्रेस घालूया, बट काय लाडूसाठी ते इतकं सुंदर ड्रेस घेतलेला मी स्पेशल, बट तसं काही झालंच नाही. जसं आपण विचार करतो त्या गोष्टी झाल्या नाही, काही नाही. बट परमेश्वराचे आपले भोले बाबाचे दर्शन खूप छान झाले, खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं दर्शन घेऊन, लय भारी वाटलं, खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन. आणि लाडूने सुद्धा इतका त्रास दिला नाही, थोडाफार त्रास दिला, तिथं लहान बाळ आहे तर त्रास नक्की देणार, पण भारी मस्त वाटलं, भारी वाटलं. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much family.